विजयकुमार गावित करत आहेत दुर्गम गावांमधून डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ धावते दौरे. महायुतीच्या तथा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारासाठी त्यांचे पिताश्री तथा महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार विजयकुमार गावित हे स्वतः दुर्गम भागांपर्यंत मतदारांशी संपर्क करून आपल्या लेकीसाठी परिश्रम घेत आहेत. तर डॉक्टर हिना गावित यांच्या लहान भगिनी तथा नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यासुद्धा गावागावात संपर्क करण्यात मग्न झालेल्या दिसत आहेत. दरम्यान मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी काल दिनांक 2 मे व 3 मे रोजी शिरपूर तालुक्यातील बोराडी, पळासनेर आणि अन्य गावपट्ट्यात प्रत्यक्ष संपर्क केला. तसेच अक्कलकुवा तालुक्यातील वेली, काकडखुंट आणि अन्य दुर्गम गावांमध्ये प्रचारार्थ भेटी दिल्या. स्थानिक कार्यकर्त्यांच्या आणि ग्रामस्थांच्या भेटीगाठी घेणे, बैठका घेणे, स्थानिक समस्यांवर चर्चा करणे यावर त्यांनी भर दिला आहे. या दरम्यान झालेल्या कॉर्नर सभांमधून त्यांनी काँग्रेसकडून केला जात असलेल्या खोट्या प्रचाराचा समाचार घेतला. आमचे विरोधक कधीही स्वतः ठोस विकास काम करू शकले नाही, त्यामुळे येता जाता खोट्या गोष्टींचा आधार घेत आहेत. भाजपाचे प्रमुख नेते अमित शहा यांच्या खोडसाळपणा करून बनवलेल्या खोट्या व्हिडिओ क्लिपचा आधार घेत आरक्षणाला धोका असल्याचे वारंवार खोटं सांगत आहेत. संविधानाला धोका असल्याचे सांगून दिशाभूल करीत आहेत. वास्तविक काँग्रेस राजवटीतच शेकडो वेळा संविधानामध्ये त्यांनी पाहिजे तसे बदल केले आहेत, असे डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. सर्वाधिक काळ सत्तेत राहूनसुद्धा काँग्रेस पक्षाने कधीही आदिवासींना खरा न्याय मिळवून दिला नाही. त्यांना साधे वनपट्टेसुद्धा वेळेवर दिले नाहीत. मोदी सरकारच्या काळात मात्र वनगावे वनपट्टे सगळ्यांचेच प्रश्न सुटले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील लाखो घरांना आम्ही घरे दिली. लहान गावातसुद्धा काँक्रिटीकरण केले. महिलांना रोजगार आणि पाण्याची सुविधा दिली. मतदारांनी वारंवार संधी देऊनसुद्धा ज्यांना कधी विकास करता आला नाही ते काँग्रेस नेते खोटं बोलून लोकांची दिशाभूल करीत आहेत आणि आरक्षण, संविधान आणि त्यासारखे मुद्दे घेऊन पुन्हा मत मागायला येत आहेत. खोटारडेपणा करून दिशाभूल करणाऱ्या अशा नेत्यांना जागा दाखवा, अशा घणाघाती शब्दात मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला आहे.
नंदुरबार लोकसभा क्षेत्र से खासदार हिना विजय कुमार गावित यहाँ से चुनाव लड़ रही है और जिस ढंग से हिना जी ने पिछले 5 साल में काम किया, केंद्र शासन की और राज्य शासन की जो योजनाएं थी वो लोगों तक अच्छी तरह से पहुंचाई है. उसमें बड़े पैमाने पर महिलाओं के लिए अच्छा काम किया है. तो मुझे लगता है कि यहाँ जहाँ जहाँ हिना जी जा रहे हैं वहाँ उनको अच्छा सपोर्ट मिल रहा है. सभी स्तर के ऊपर सब समाज के लिए भी काम किया हुआ है, इसलिए सब समाज साथ में आ रहा है. सभी महिलाओं, युवक सभी हिना जी के प्रचार के लिए जा रहे हैं और अच्छी तरह से लोगों से रिस्पांस भी आ रहा है. तो मुझे लगता है कि हिना जी का चुनाव आसान होता जा रहा है. दिन ब दिन लोग साथ में जुड़ते जा रहे हैं, क्योंकि बीच में अपोजिशन ने कुछ यहाँ के आदिवासियों के बीच झूठ बोल के कुछ अफवाहें फैलाई थी, वो भी अभी धीरे धीरे यानी सीधे होती जा रही है. तो मुझे लगता है कि आराम से हिना जी यहाँ से जीत जाएगी.
सर, यहाँ पे जो स्थानिक गठबंधन है, जो अपने मित्र पक्ष है, इनमें कुछ अनबन है, लेकिन इस अनबन का बीजेपी पे कुछ वोटिंग में फर्क पड़ सकता है?
देखिए, मैं आपको ये कहना चाहता हूँ कि पिछले वक्त हिना जी जब यहाँ से लड़ रही थी तो उस वक्त बड़े पैमाने के ऊपर यहाँ का अपोजिशन लोगों से विरोध हो रहा था और हुआ भी था उस टाइम में. अभी क्या हुआ है, इस वक्त इस चुनाव में ये देखा गया है कि जो करीब करीब 60-70% अपोजिशन पिछले टाइम में जो हिना जी के खिलाफ यानी चुनाव में उतरा था, वो आज हमारे साथ में आ गया है. तो यानी यहाँ का अपोजिशन थोड़ा ही बचा है. मुझे लगता है 2 दिन में वो भी ख़त्म हो जाएगा और हिना जी और ज़्यादा वोटों से जीत जाएगी.